CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सावरा येथील जवानाच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार, साश्रूनयनांनी गावकऱ्यांनी दिला अखेरचा निरोप. भारतीय सैन्य दलात कर्तव्य बजावत असलेले आर्मी सैनिक हरिविजय रमेश जवंजाळ यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी पोलीस दल आणि सैन्य दलातील जवानाच्या तुकडीने हवेत बंदुकीच्या 3 फैरी झाडून जवानास मानवंदना दिली. या अंत्यसंस्काराला जिल्ह्याचे खासदार अनुप धोत्रे सहभागी झाले होते. लुधियाना, पंजाब येथे दिनांक 28 जून रोजी नायक हरिविजय जवंजाळ यांचे निधन झाले होते. नायक हरिविजय रमेश जवंजाळ हे लुधियाना आर्मी कॅम्प, पंजाब येथे आर्मी इंजिनियर पदावर कर्तव्यावर होते. शवविच्छेदन केल्यानंतर त्यांचे पार्थिव वाहनाने मूळ गावी आणण्यात आले. जिल्हा प्रशासनातर्फे जवान हरिविजय जवंजाळ यांच्या अंत्यसंस्कारासाठी तयारी करण्यात आली होती. दिनांक 1 जुलै रोजी दुपारच्या सुमारास त्यांचे पार्थिव त्यांच्या राहत्या घरी सावरा येथे आणण्यात आले. रंभापूर फाटा येथे त्यांचे पार्थिव सजवलेल्या ट्रकमध्ये ठेवण्यात आले. येथून काही अंतरावर असलेल्या सावरापर्यंत हजारोंच्या जनसमुदाय त्यांच्या अंत्ययात्रेत सहभागी होत आले. गावात दाखल होताच त्यांचे पार्थिव राहते घरी लोकांना अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात आले. यावेळी अनेकांचे डोळे पाणावलेले होते. त्यानंतर दुपारी 3 वाजता गावातील नंदिकेश्वर स्मशानभूमीत शासकीय इतमामात हरिविजय यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आला. त्यांचे बंधू रामविजय यांनी त्यांच्या पार्थिवाला अग्नी दिला. अग्निपूर्वी त्यांच्या परिवारातील सदस्यांकडे लष्कराच्या वतीने पार्थिवावरील तिरंगा यथोचित सन्मानाने सुपूर्द करण्यात आला. जवान हरिविजय जवंजाळ यांच्या अंत्यसंस्काराला खासदार अनुप धोत्रे तसेच स्थानिक प्रशासकीय अधिकारी सरपंच स्वाती गुजरकर, महसूल अधिकारी तसेच अकोट ग्रामीण ठाणेदार किशोर जुनघरे व अंमलदार वर्ग, गावातील तसेच पंचक्रोशीतील हजारो नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी नरेश पुनकर, उपसंपादक, अकोला.